किरण सामंतांशी काही बोलणं झालं?
तर राजन साळवी दुपारी 3 वाजता पक्ष प्रवेश करतील आणि आता दिल्लीमध्ये जाऊयात.
नंतर चर्चा साधारणपणे ॲक्च्युली कर्टसी कॉल होता, कारण आपल्याला माहिती आहे की आत्ता निवडणुका महाराष्ट्राच्या आणि आता दिल्लीच्या होऊन गेल्या.
आदित्य ठाकरेंची पत्रकार परिषद आहे.
साधारणपणे दोन्ही निवडणुकांमध्ये एक साम्य आहे की जे कोणी जिंकले आहेत त्याच्यात मोठा हात हा निवडणूक आयोगाचा आहे आणि निवडणूक आयोगाचं अभिनंदन करताना, त्यांचे आभार मानताना भाजपच्या वतीने आम्ही हीच चर्चा करतोय की जे इलेक्शन फ्रॉड झालं, जो वोटर फ्रॉड झालाय, जो आपल्यालाही दिसतोय, आम्हालाही दिसतोय, हे लोकांसमोर आणणं तर गरजेचं आहे, ठळकपणे जगासमोर आणणं गरजेचं आहे. आणि आपल्या देशात फ्री अँड फेअर इलेक्शन्स होत आहेत का ह्याच्यावर जो प्रश्नचिन्ह आहे त्याचं उत्तर निवडणूक आयोगाने द्यावं. तर मोर्चा बांधणी तर सुरू आहेच. अर्थात जे कोणी म्हणजे सत्ताधारी पक्षातले असतील किंवा विरोधी पक्षातले असतील, भेटतात कुठच्याही राज्यातले, त्यांचं म्हणणं एकच आहे की ही सगळी जी यंत्रणा, ही जी प्रोसेस आहे ही फ्री अँड फेअर आता वाटत नाहीये.
म्हणजे यापुढची लढाई तुमची भाजपसोबतच इलेक्शन कमिशनच्या विरोधात देखील असेल, त्याच्यामध्ये पारदर्शकता.
दोघांमध्ये फरक आहे का?
आदित्यजी, तुम्ही तुमच्या काही वैयक्तिक समारंभासाठी आला होता दिल्लीच्या जवळ असं समजलं होतं, तर
वैयक्तिक कुठचं?
म्हणजे फक्त राजकीय भेटी हाच होता.
आता हे राजकारण किंवा वैयक्तिक दोन्ही म्हणू शकता ना. आता वैयक्तिक मैत्री आहेच या लोकांबरोबर, पण महत्वाची गोष्ट म्हणजे कर्टसी कॉल म्हणून दोघांनी भेटणं गरजेचं होतं. आम्ही अनेक दिवस अशी भेटघाट झाली नव्हती.